सलगरे येथे माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा दोन्ही गटांकडून भव्य शुभारंभ. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेले विशेष वृत्तांत. मिरज विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार शुभारंभ सलगरे येथील सिद्धेश्वर देवालयात श्री सुजितदादा खाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सुरुवातीला प्रचार कार्यालयापासून ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत प्रचार फेरीला सुरुवात झाली. त्यानंतर श्री सिद्धेश्वर देवालयात दोन्ही गटातील सुरेशभाऊ प्रेमी कार्यकर्त्यांनी एकत्र जाऊन श्री सुजितदादा खाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भव्य प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी उपस्थितांसमोर श्री विक्रम कांबळे, किरण खरात, राजेराव पाटील, लक्ष्मण एकंडे व हनुमंतराव बंडगर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी बोलताना सुरेश बापू कोळेकर म्हणाले, इतर वेळी आमच्यामध्ये एकमेकात मतभेद असतील, परंतु ज्यांनी सलगरेमध्ये विकास कामांचा डोंगर उभा केला अशा लोकनेत्याला चौथ्यांदा निवडून आणण्यासाठी आज आम्ही सर्व सलगरेवासीय निश्चितपणाने एक आहोत. मिरज मतदारसंघात सलगरे गावांमधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने प्रयत्न करणार आहोत. यावेळी प्रामुख्याने श्री विजय तात्या पाटील, विक्रम कांबळे, सहदेव कायपरे, रमेश पाटील व इतर सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी उपस्थित ग्रामस्थांना आवाहन करताना श्री विजय तात्या पाटील व सुरेश बापू कोळेकर.
आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आज इथं सिद्धेश्वर मंदिराजवळ उपस्थित सलगरगावचे माजी डेप्युटी सरपंच सुरेश बापू कोळेकर, तसेच आमचे मार्गदर्शक आणि सलगरगावचे माजी डेप्युटी सरपंच सादेवांना कायपुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम बापू, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण खरात, तसंच माज लक्ष्मण तात्या एकुंडे, माजी ग्रामपंचायत रमेश पाटील, राजू पाटील आणि इथं जमलेले सर्व माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ. आज सुरेश भाऊंचा प्रचाराचा शुभारंभ खरं तर ही करण्याची गरज नव्हती, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून ही करावं लागते. करण्याची गरज एवढ्यासाठी नव्हती की सुरेश भाऊंनी जी कामाचा विकास कामाचा डोंगर उभा केला आहे तो भूतो न भविष्य मला वाटत नाही की या पाठीमागच्या काळातही झाला नाही आणि आता हे पुढच्या काळातही दुसरा कोण ज्यावेळेला आरक्षण संपल त्यावेळेला करल अशी सुद्धा परिस्थिती नाही. कारण सुरेश भाऊंनी फक्त एकदा पत्र द्यायची पुरशीत की ते स्वतः पाठपुरावा करून आज विकास कामाचं काम केलं केलं जातं आहे आणि या कामाची पोचपावती देण्याची वेळ आज आपल्या सर्व ग्रामस्थांच्यावर आणि सर्वांच्यावर आलेली आहे. तरी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं मतदान स्वरूपी आशीर्वाद देऊन सर्वांनी त्यांना येत्या वीस तारखेला कमळे चिन्हासमोरचं बटन दाबून सुरेश भाऊंना खरोखरच तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक केलं आहे असं यांना आपण ज्या आतल्या आपल्याला मा जेवढ्या जास्त लीड देता येईल, कारण सुरेश भाऊ तर निवडून येणारच आहेत, निवडून येणार आहेत म्हणून आपण जर प्रत्येकजण जर म्हणत बसलो तर असं नाही होणार आहे. पण आपण सर्वांनी एक केलं पाहिजे की त्यांना जेवढं लीड देता येईल तेवढं लीड देण्याचं काम आपण आज करायचं आहे. कारण भाऊनी एक सांगितलं, ज्या गावाची ट मतदानाची टक्केवारी वाढेल आणि ज्या गावानं मतदान वाढ वाढेल त्या गावाला जास्त प्रमाणात निधी दिला जाईल असं भाऊंचं वाक्य आहे. त्याप्रमाणे आम्ही आज आमच्या गावातले सर्वजण गटतट विसरून आणि भाऊंना विकास कामाला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथं सुरेश भाऊंच्या माध्यमातून असू दे, आमच्या भा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असू दे, आज आम्ही या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आणि शुभारंभ करत असताना हे शुभारंभ नसून हे विजयाची घोडदौड आहे आणि विजयाचीच मिरवणूक आहे असं आम्ही आज काय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि आपण सर्वांनी मिळून आज सुरेश भाऊंना मोठ्यात मोठं सर्वाधिक जास्त मताधिक्य देऊन सहकार्य करावं एवढं मी विनंती करतो.
आज मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त सलगरातील मतदार बंधुभगिनी कार्यकर्ते आम्ही सर्वजण एकत्र येऊन प्रचार शुभारंभ सुरेश भाऊच्या निवडणुकीचा शुभारंभ केलेला आहे. या निवडणुकीमध्ये भाऊंनाच पाठिंबा द्यायचं म्हणून हे सलगर गावातील सर्व गटतट विसरून, वैयक्तिक मतभेद विसरून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि भाऊच्या या विकास कामाला आम्ही साथ दिलेली आहे. आणि या भागातील सीमा भागातील गाव असल्यामुळं अनेक रस्त्याची कामं असतील, समाज मंदिराची कामं असतील, सभामंडपाची कामं असतील किंवा वैयक्तिक लोकांच्या अडीअडचणीची कामं असतील, तर मी सुरेश भाऊंना या प्रचाराच्या शुभारंभानं राहिलेल्या कामासाठी या म्हैसाळच्या पाणी जी योजनेची पाणीपट्टी आकारणी आहे ही पूर्ण बंद व्हावी या निवडणुकीमध्ये भाऊंना आम्ही तसा शब्द घेतला आहे. भाऊकडनं सौर प्रकल्प ऊर्जा निर्मिती निर्माण करून कोणत्याही प्रकारची या म्हैसाळ योजनेला लाईट बिल येणार नाही यासाठी योजना राबवावी हा एक मोठा प्रश्न भाऊने सोडवण्यासाठी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि कधीच या शेतकऱ्याला विजेचं बिल येणार नाही. म्हैसाळ योजना भाऊने कंटिन्यू चार पाच वर्ष कंटिन्यू ठेवलेली आहे, अशीच योजना बारमाही राहावी अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे. तसेच या भागातील रस्ते, समाज मंदिरं, ज्या काय विविध योजना राबवल्या गेलेल्या आहेत, मग भाजपच्या सरकारनं वेगवेगळ्या जरी योजना राबवल्या असल्या तरी आमच्या भागातील मुख्य प्रश्न हा रोजगार निर्मितीचा आता निर्माण होत आहे. तरी भाऊनी औद्योगिकरणावर भर देऊन या ठिकाणी सलगर आणि सलगरच्या परिसरातील सीमाभागातील युवकांना रोजगार निर्मितीसाठी एखादा औद्योगिकरणाचा प्रकल्प उभा करावा असेही भाऊंना आम्ही बोललेलं आहे आणि त्या पद्धतीनं भाऊ काम करायची तयारी दाखवलेली आहे. आणि भाऊच्या कामाची पद्धत बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. गा अग्निमुक्त गाव करण्याचा त्यांनी मानस केला होता आणि आमच्या गावातील बऱ्यापैकी योजना या भाऊच्या माध्यमातून संपुष्टात आल्यात असं आम्हाला वाटतं आहे. पण ज्या काही या पाणी पुरवठ्याच्या योजना आणि उद्योगाच्या योजना आहेत त्या दोन्ही योजना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं भाऊकडनं आम्ही शब्द घेतला आहे आणि आम्ही आमच्या गावाच्या वतीनं सगळं गटतट विसरून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या माध्यमातून भाऊंना आमच्या गावातील चांगल्या पद्धतीचं मतदान मतदार बंधू भगिनी करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. इथं तुम्ही सर्वजण आला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि उद्यापासून प्रचाराचा वेग प्रत्येक घर टू घर या भाऊंच्या कामाचे पोच म्हणून आम्ही भेट देणार आहे आणि सर्वांना इथं आव्हान करतो की आपल्या सलगरातून त्यांना जास्तीत जास्त मतदान व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.